नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, NEET UG 2025ची परीक्षा 4 मे रोजी होणार आहे. आजपासून तब्बल 15 दिवस बाकी आहेत आणि या 15 दिवसामध्ये सर्व विद्यार्थी आणि पालक जे काही गेल्या पाठीमागच्या 2 किंवा 3 वर्षामध्ये अभ्यास केलेला आहे, या सर्व अभ्यासाचं 3 तासामध्ये एकत्रितरित्या आपल्याला <clears throat> परीक्षेच्या माध्यमातून सोडवायचं असतं. तर या संदर्भातलं आजचा जो विषय आहे तो म्हणजे पेपर सोडवण्याचे तंत्र. पेपर सोडवण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं तंत्र असलं पाहिजे की ज्यामुळे आपल्या जे काही मार्क्स येणार आहेत त्या मार्क्समध्ये Negative marks आपल्याला टाळता येऊ शकतात. बऱ्याच वेळा ह्या Negative marks टाळण्यासाठी आपण काही बेसिक गोष्टी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. त्यामध्ये असं की आपलं मेडिकलमध्ये कोणतंही वेगवेगळ्या कोर्सेसमधलं admission MBBS, BDS, BUMS, BMS, BHMS किंबहुना फिजिओथेरपीपासून सर्व जे कोर्सेस आहेत या सगळ्या कोर्सेसमध्ये आपल्याला ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचा तुमचा भारत देशामधील एक रँक असतो. त्या रँकच्या आधारे तुम्हाला ऑल इंडिया कोट्यामध्ये ॲडमिशन्स होत असतं आणि महाराष्ट्र राज्यामध्ये मात्र त्याला आपण ऑल इंडिया रँक असं म्हणतो आणि महाराष्ट्र राज्यामध्ये जे ॲडमिशन होत असतं त्याला आपण SML म्हणतो, स्टेट मेरिट लिस्ट नंबर असं म्हणतो. वास्तविक मेरिटच्या आधारावरती मार्क्स ॲडमिशन होतं का याचं एक ज्वलंत उदाहरण तुम्हाला सांगतो की NEET 2022मध्ये 557 एवढा गव्हर्नमेंटचा कट ऑफ होता, तर 557 असणाऱ्या सर्व मुलांना गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळालं का, तर याचा उत्तर नाही असं आहे. म्हणजे याचा अर्थ असा की ज्या विद्यार्थ्यांना 557 मिळालेले होते परंतु त्यांचा हायर रँक होता अशा विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं होतं. पहिली गोष्ट, बेसिक एक गोष्ट आपल्याला शिकावी लागेल की टाईप्स ऑफ कॉलेजेस कोणते. त्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेस, त्यानंतर प्रायव्हेट कॉलेजेस आणि डीम्ड कॉलेजेस, हे सर्व MBBS, BMS, BDS आणि BHMS अशा तिन्ही प्रकारामध्ये येतं. गव्हर्नमेंट कॉलेजेसची फीज खूप कमी असते, पेशंट फ्लो भरपूर असतो. प्रायव्हेट कॉलेजमध्ये फीज जरा हायर साईडनं असते. MBBSमध्ये 7 लाखापासून 12 लाखापर्यंत फीज असते, परंतु कॅटेगरीनुसार तुम्हाला बेनिफिट मिळतं. या ठिकाणी कॅटेगरीचं तुम्हाला मेरिट्सनुसार पण बेनिफिट मिळतं आणि फीजमध्ये सुद्धा बेनिफिट मिळत असतं. मात्र डीम्डमध्ये मात्र तुम्हाला फीजचा कसल्याही प्रकारचं बेनिफिट कॅटेगरीचं मिळत नाही, त्याचबरोबर तुम्हाला मेरिटमधलं सुद्धा मिळत नाही. यासाठी आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना रँक आपला देशामधला किती आहे हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे.
त्यानंतर आपण Negative marks कसे टाळावे यावरती आपण अभ्यास करता येऊ शकतो. बऱ्याच वेळा ऑल इंडिया रँक म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना एक युनिक रँक दिला जातो, म्हणजे एक रँक दिला जातो की ज्या रँकच्या आधारे तो दुसरा रँक कुणालाही असणार नाही. त्यामुळे कुणाला तरी एकच मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना संपूर्ण भारत देशाचा जर सर्वे करायला गेलं तर 400 मार्क्स या लेवलवरती असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दरम्यान 15 ते 17 हजार असते. म्हणजे 15 ते 17 हजार एवढ्या संख्येनं 5 मार्कामध्ये डिफरन्स येतो. म्हणजे एका प्रश्नाचं उत्तर जर चुकलं तर आपल्याला निगेटिव्ह 1 मार्क मिळतो आणि एका प्रश्नाचं उत्तर बरोबर आलं तर पॉझिटिव्ह 4 मार्क्स मिळतात. एवढ्या पलीकडे जाऊन ज्यावेळेस आपल्याला एक प्रश्नाचं उत्तर चुकतं त्यावेळेस निगेटिव्ह 5 मार्क्स होतात. म्हणजे तुमचा रँक 15 ते 16 ते 17 हजाराने 400 लेवलला तुमचा डाऊनला येतो. 600 लेवलला जर आपण तो पाहायला गेलं तर दरम्यान 4 ते 4.5 हजाराने तुमचा रँक डाऊन येणार आहे. म्हणजे एवढा लक्षात घ्यायचं आहे की जर समजा मी निगेटिव्ह ट्राय केला, म्हणजे निगेटिव्ह प्रश्न एखादा उत्तर येतच नसेल आणि ट्राय केल्यानंतर उत्तर चुकलं तर फक्त तुमचं मार्क्सच एक वजा होतो आहे आणि गेलेले मार्क्स 4 जातात, म्हणजे 5 मार्क्स तुमच्या इथून वजा होतात. एवढ्याही पलीकडे जाऊन तुम्हाला आणखी टाय ब्रेकिंगच्या रूलच्या संदर्भामध्ये एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे निगेटिव्ह प्रश्न एका ज्यावेळेस तुम्हाला रँक देताना त्याचा विचार केला जातो त्यावेळेस तुमचा रँकमध्ये टाय ब्रेकिंगचे एकूण 8 रूल केलेले आहेत. ते 8 रूल आपण या निमित्तानं पहिल्यांदा पाहूया. आता टाय ब्रेकिंग रूल म्हणजे काय? 2पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या 2पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना एकच समान मार्क्स असणाऱ्या संपूर्ण भारत देशातील NEET UG 2025मध्ये समान गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांना रँक वरचा आणि खालचा कसा द्यायला पाहिजे, एकच युनिक रँक द्यायचा आहे. ह्या रँकच्या संदर्भात टाय ब्रेकिंग रूलने आपल्याला नीटच्या NTAच्या ब्रोशरमध्ये, इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये आपल्याला हे संपूर्ण सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं आपल्याला रँक दिला जातो. कॅन्डिडेट्स ऑब्टेनिंग हायर मार्क्स म्हणजेच percentile score in biology, botany आणि झूलॉजी टेस्ट फॉलोड बाय, म्हणजे बघा पहिल्यांदा मेरिटनुसार ज्यांना जास्त मार्क्स आहेत त्यांचा नंबर दिला जाईल, परंतु 600 एवढेच मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये जर अगदी 4000 विद्यार्थी असतील किंवा 2000 विद्यार्थी असतील तर ह्या 2000 विद्यार्थ्याला एका पाठोपाठ नंबर कसा द्यायचा, प्रत्येकाला युनिक नंबर कसा द्यायचा याच्याबद्दल जर आपण पाहायला गेलं तर पहिल्यांदा 600 मार्क्स मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येपैकी ज्या विद्यार्थ्यांना बायोलॉजीमध्ये जास्त मार्क्स आहेत त्यांना वरचा रँक, मग ज्याच्यामध्ये हायर मार्क्स बायोलॉजीचे आहेत त्यांना वरचा रँक दिला जातो. आणि दुसरा जो रूल आहे तो केमिस्ट्री ज्यांना आता समजा बायोलॉजी पण सेमच आले, म्हणजे टोटल मार्क्स पण सेम आले, त्याचबरोबर बायोलॉजीमध्ये पण सेमच आले, तर तुम्ही केमिस्ट्रीमध्ये ज्यांना हायर मार्क्स आहेत त्याचा विचार केला जाणार आहे. आणि तिसरा रूल जो आहे तो म्हणजे फिजिक्समध्ये ज्याला हायर मार्क्स आहेत त्याचा विचार केला जाणार आहे. चौथा रूल कोणता आहे? तर हे सर्व समान असेल, म्हणजे 600 मार्क्स तुम्हाला पडले आणि फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या तिन्ही विषयामध्ये समान मार्क्स असतील तर त्यावेळेस विचार केला जाईल तो म्हणजे संपूर्ण पेपर सोडवत असताना निगेटिव्ह, ज्या विद्यार्थ्यांनी निगेटिव्ह प्रश्नांची उत्तरं जास्त सोडवून तुम्ही 600 मार्क्स मिळवलेले आहेत त्यांना लोअर रँक दिला जाणार आहे. म्हणजे ratio of wrong answer आणि राईट आन्सरचा जो रेशो आहे तो ज्या विद्यार्थ्यांचा कमी आहे त्याला वरचा रँक दिला जाणार आहे. म्हणजे प्रश्न समजा 600 मार्क्स मिळवत असताना बॉटनी, झुलॉजी म्हणजे बायोलॉजीमध्ये, केमिस्ट्रीमध्ये आणि फिजिक्समध्ये जर समान मार्क्स असतील आणि हे सर्व करत असताना ज्या एखाद्या विद्यार्थ्यानं निगेटिव्ह क्वेश्चन सोडवलेले 10 असतील आणि एखाद्यानं 9 असतील तर 9 सोडवणाऱ्याला वरचा रँक मिळणार आहे. त्यानंतर हाच रूल पुढे फॉलो होतो पाचवा रूलमध्ये की ज्या विद्यार्थ्यांना हेच प्रपोर्शन आहे ते incorrect answer, candidate with less proportion of number of attempted incorrect answers and correct answers in biology. मग हे संपल्यानंतर बायोलॉजीचा येतो. जो रेशो इनकरेक्ट आणि करेक्टचा रेशो ज्याचा कमी आहे त्याला हायर रँक येतो बायोलॉजीमध्ये, पहिल्यांदा टोटलमध्ये, नंतर बायोलॉजीमध्ये, त्यानंतर हाच रेशो फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये तपासला जाईल आणि सातवा रूलनुसार हाच रेशो आपल्याला फिजिक्समध्ये तपासला जाईल. म्हणजे पहिल्यांदा संपूर्ण मेरिटनुसार रँक दिला जाईल समान मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना, ज्यांना निगेटिव्ह, ज्यांना बॉटनीमध्ये बॉटनी आणि झुलॉजी म्हणजे बायोलॉजीमध्ये हायर मार्क्स आहेत त्याला वरचा रँक दिला जाईल. ते पण समान आले तर केमिस्ट्रीमध्ये हायर रँक असणाऱ्याला दिला जाईल, ते पण समान आले तर फिजिक्समध्ये हायर रँक असणाऱ्याला दिला जाईल. त्यानंतर टोटलमधून ज्यांचे निगेटिव्ह क्वेश्चन्स कमी आहेत त्याला हायर रँक दिला जाईल. त्यानंतर बायोलॉजीमध्ये ते पण समान आलं तर मात्र बायोलॉजीमध्ये ज्यांना कमी निगेटिव्ह क्वेश्चन सोडवून मार्क्स एवढे मिळालेले असतील अशा विद्यार्थ्यांना हायर रँक दिला जाईल. त्यानंतर केमिस्ट्री आणि नंतर त्यानंतर फिजिक्स. सगळ्यात शेवटी जो आठवा रूल आहे तो मात्र रूल सर्वात महत्त्वाचा. In case of A to G म्हणजे संपूर्ण ह्या 7 A B C D E F G या सातीच्या साती नियमानुसार जर criteria are exhausted and tie still persist, म्हणजे याचा अर्थ काय की जरी समजा तुम्हाला संपूर्ण सर्वांना 6 मार्क आहेत विद्यार्थ्यांना आणि त्यानंतर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची पण समानच आहे, त्यांनी सोडवलेल्यांची बेरीज पण समानच आहे, त्याचबरोबर राईट आणि इनकरेक्ट आणि करेक्ट आन्सरचा रेशो पण समान आहे. असं असल्यानंतर आठवा जो रूल होतो तो म्हणजे exhausted, it will be resolved through the random process with the guidance of independent expert committee. Independent expert कमिटीच्या गायडन्सनुसार एक रँडम प्रोसेस दिली जाईल आणि त्यानुसार तुम्हाला रँक दिला जातो. हे NEET UG NTAच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरच्या 69 पेज नंबरवरती दिलेलं आहे. यावरून आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की निगेटिव्ह स्कोअर होणं आपल्याला जसं रँकमध्ये खाली बसवतं तसंच समान मार्क्स मिळवत असताना सुद्धा तुम्ही जर जास्त निगेटिव्ह ट्रायल्स केलेले असतील तर मात्र तुमचा रँक थोडासा लोअर साईडने येणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. गव्हर्नमेंट MBBSसाठी 4000 एवढा SML असला पाहिजे आणि गव्हर्नमेंट प्रायव्हेट MBBSसाठी मात्र आपल्याला 7500 SML असला पाहिजे. हा टॉपिक तुम्ही लक्षात ठेवा. गव्हर्नमेंट BMSसाठी 11 ते 11,500 SML असला पाहिजे, प्रायव्हेट मध्ये मात्र 25 ते 27,000 एवढा SML असला पाहिजे. बऱ्याच वेळा ऑल इंडिया रँकमध्ये पाहायला गेलं तर 85,000 ते 90,000 ऑल इंडिया रँक असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंट MBBS मिळेल आणि दरम्यान सॉरी प्रायव्हेट MBBS मिळेल आणि 45,000 ते 46,000 ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला मात्र गव्हर्नमेंटचं कुठलं ना कुठलं कॉलेज मिळून जाईल. आता पेपर सोडवत असताना एक तंत्र लक्षात घ्यायचं आहे की Negative marks आपल्याला अव्हॉइड करायचे आहेत, ह्याच्यासाठी आपल्याला डिफिकल्टी लेवल महत्त्वाची असते. बऱ्याच वेळा डिफिकल्टी लेवल आपल्याला कुणालाही माहीत नाही, म्हणजे पेपर 2025चा पेपर कसा येणार आहे तर कोणत्याही शिक्षकाला ना विद्यार्थी, पालक किंबहुना मला या जगातल्या कुणालाही माहीत नाही. पेपर सोडवत असताना एक आपण तंत्र राबवायचं आहे की ज्या तंत्राच्या आधारे आपण आपल्या चुका कमीत कमी केल्या तर आपला वरचा रँक मिळेल आणि ॲडमिशन आपलं फायनल होण्यास मदत होऊ शकते. यासाठी पेपर सोडवत असताना 2 राऊंड म्हणून पेपर सोडवायला पाहिजे असं आमचं करिअर मेकिंग गायडन्सच्या टीमचं म्हणणं आहे. पहिला जो राऊंड आहे त्या राऊंडमध्ये 100% कन्फर्म असणाऱ्या विद्यार्थी मार्क्स प्रश्नाचं उत्तर सोडवून ते बबलिंग करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा एक पहिला राऊंड होईल, एकाच राऊंडमध्ये संपूर्ण पेपर सोडवू नये असं आमचं म्हणणं आहे. पहिल्या राऊंडमध्ये आपण प्रत्येक प्रश्न वाचल्यानंतर 100% ज्याचं उत्तर येत आहे ते लगेच बबलिंग करून घ्या. असे 180च्या 180 प्रश्न पहिल्या फेरीमध्ये म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये फिरवून घ्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र तुम्ही विचार करायला जा की ज्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कन्फ्युजनमध्ये आहे, आता ज्या वेळेस चारही कन्फ्युजन असतील म्हणजे चारही प्रश्नांचे पर्याय कन्फ्युजनमध्ये असतील तर अशा प्रश्नांच्या वाटेला तुम्ही जाऊच नये, कारण तुमचे 100% जाण्याची शक्यता, Negative marks होण्याची शक्यता असते. म्हणजे बऱ्याच वेळा आपण या ठिकाणी विचार करायचा की कन्फ्युजन दोनमध्ये आहे. समजा एलिमिनेशन थेरपी आपल्याला वापरून ज्यावेळेस ह्या चार पर्यायामध्ये एक 100% नाही, राहिलेल्या 3मध्ये उत्तर आहे हे ज्यावेळेस येतं त्यावेळेस आपण 75% प्रॉबॅबिलिटी होते. तेच आपण पुढे बघायला गेलं तर 2 प्रश्नांची उत्तर एलिमिनेट केले तर राहिलेल्या 2 प्रश्नांमध्ये मात्र 50% म्हणजे ती प्रॉबॅबिलिटी आहे ती वाढत जाते. त्यामुळं ज्यावेळेस कन्फ्युजन 2मध्ये असतंय ते सोडवून घ्यायला हरकत नाही. ज्यावेळेस आपल्याला पहिला राऊंड संपूर्ण होईल त्यावेळेस पहिल्या राऊंडनंतर आपला जनरल अंदाज येऊ शकतो की जर समजा मला 300 ते 350 मार्क्स पडत आहेत असं वाटलं तर माझं प्रायव्हेट BMS college मिळण्याची पॉसिबिलिटी आहे. त्यामुळे थोडे थोडे आपण तुक्के मारायला हरकत नाही, म्हणजे निगेटिव्ह स्कोअर जरी झाला तरी काळजी करण्यासारखं नाही, अशा प्रकारचं ट्रायल घ्यायला हरकत नाही. जर समजा ज्या विद्यार्थ्यांना अगदी इलिजिबिलिटी म्हणजे 160 किंवा 70 मार्काच्या आसपासच मार्क्स पडतात असं वाटत असेल, अशा विद्यार्थ्यांनी मात्र अगदी 100% उत्तर जे येत आहे तेच उत्तर सोडवायला पाहिजे. हे आम्ही परीक्षाचा पेपर सोडवण्याचा तंत्रामधला सर्वात महत्त्वाचा टॉपिक असं म्हणतो आहे. बऱ्याच वेळा एखाद्या विद्यार्थ्यानं 600 मार्क पडले असतील पहिल्या राऊंडमध्ये, ज्यावेळेस पेपर सोडवत गेल्यानंतर आपल्या लक्षात एकंदरीत आलं असेल की आपल्याला दरम्यान 600च्या आसपास मार्क्स पडत असतील तर तुमचं गव्हर्नमेंट कॉलेज 100% फायनल आहे. तर त्यामध्ये जर थोडेसे ज्यामध्ये 50%चे चान्सेस वाटतात त्या दोनमध्ये कन्फ्युजन आहे असे सोडवायला हरकत नाही की जेणेकरून एकामध्ये प्रॉबॅबिलिटी जी आहे ती 50%पर्यंत राहील. अशा प्रकारचे 4-5 प्रश्न सोडवले तर एखादा प्रश्न चुकू शकतो आणि तुम्हाला स्कोअर ग्रो होण्यास मदत होऊ शकते आणि झूम दिसी 600चा विद्यार्थी 620पर्यंत जाऊ शकणार आहे. दरम्यान आपल्याला 500 एवढे मार्क्स पडणार आहेत असं आपल्याला वाटत असेल तर मात्र तुम्ही विचार करून जे दोनमध्ये कन्फ्युजन आहे त्याचा तुम्ही विचार करायला हरकत नाही. चारही पर्यायामध्ये कसल्याच प्रकारची आयडिया नसेल तर अशा प्रकारच्या प्रश्नाला तुम्ही 100% जाऊ नका, 100% जाऊ नका. तो तुम्ही सोडलेला बरा, 4 मार्क्स सोडलेले बरे. परंतु 3मध्ये कन्फ्युजन असेल तर एलिमिनेशन थेरपीमध्ये जा आणि एक एलिमिनेट करायला जा आणि 2मधून करेक्ट पर्याय निवडायला लागा. बऱ्याच वेळा <clears throat> या सगळ्या तंत्राचा <clears throat> वापर करत गेला तर निगेटिव्ह स्कोअर तर तुमचा कमी होईलच होईल, परंतु तुमच्या मार्क्सवरती काही विद्यार्थ्यांना 600च मार्क्स असतात परंतु एकही आन्सर निगेटिव्ह होत नाही, अशा विद्यार्थ्यांना पहिलाच रँक मिळतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे 500 मार्क्स 600 मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये पहिला रँक कोणाला मिळेल तर त्यांनी एकही निगेटिव्ह आन्सर दिलेला नाही, जेवढे आन्सर लिहिले तेवढे ॲक्युरेट लिहिले, अशा विद्यार्थ्यांना पहिला रँक 600मधला मिळणार आहे, हा लक्षात घ्यायचा. टाय ब्रेकिंग रूल म्हणजेच संपूर्ण भारत देशात बसणाऱ्या 23,80,000 विद्यार्थ्यांना प्रत्येक विद्यार्थ्याला एक रँक दिला जातो. हा जो एक रँक आहे तो एक रँक देण्यासाठी जो नियम NTAने आपल्याला मार्क्स किंवा रँकिंगसाठी दिलेला असतो त्याला आपण टाय ब्रेकिंग रूल असं म्हणतो. हे तुम्ही सगळ्यांनी समजून घेतलं असेल तर कदाचित विद्यार्थी हे व्हिडिओ आपल्या पालकांनी पाहिला असेल तर तुम्ही समजून घ्या आणि आपल्या पाल्याला सांगण्याचा प्रयत्न करा.
620 किंवा 650पेक्षा जास्त मार्क्स मिळणारे विद्यार्थी जे असतात त्या विद्यार्थ्यांना मात्र काही काळजी करण्याचं कारण नाही. तुम्ही तिथून पुढे अगदी तुक्के मारण्याची पॉसिबिलिटी खूप कमी करा, तुमचे मार्क्स जाण्याची पॉसिबिलिटी कमी होऊ शकते. 670 किंवा 80 मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांनी मात्र कसल्याही प्रकारचं कन्फ्युजनला आन्सरला जाऊ नये. जवळपास प्रश्नाच्या टाईप्समध्ये एकंदरीत 180पैकी जवळपास 100 प्रश्न हे इझी लेवलचे असतात. राहिलेल्यामध्ये नंतरचे 25 प्रश्न असतात ते थोडेसे मॉडरेट लेवलचे असतात. त्याच्यानंतरचे 25 प्रश्न जे असतात ते थोडेसे डिफिकल्ट लेवलचे असतात आणि शेवटचे एक 10 ते 20 प्रश्न असे असतात की ते एकदम टफ, एकदम टफ लेवलचे असतात. एकंदरीत शेवटचे 20 प्रश्न जे आहेत किंवा 25 प्रश्न आहेत ते म्हणजे 620च्या पुढे जाणार, ज्यांचा डिटेल अभ्यास झाला आहे अशाच विद्यार्थ्यांना 620च्या पुढे मार्क्स पडणार आहेत. NEET 2024चा अंदाज तुम्ही सोडून द्या, कारण गेल्या वर्षी खूप हायर साईडनं मार्क पडले होते, तशा प्रकारचे मार्क्स यावर्षी आपल्याला पडणार नाही. तुम्ही परीक्षेतल्या 3 तासाचं योग्य वेळेचं नियोजन करा आणि तुमच्या पेपरची डिफिकल्टी लेवल ही तुम्हाला पेपरमध्ये गेल्यानंतरच समजणार आहे. त्यामुळं दुसऱ्या राऊंडमध्ये विचार करताना थोडेसेच प्रश्न सोडवायचा विचार करा की जेणेकरून निगेटिव्ह प्रश्न तुमचे सोडवले जाणार नाहीत आणि तुमचे वजा मार्क्स पण होणार नाहीत. नुसते वजा मार्क्सच होणे महत्त्वाचं नाही आहे, तर तुमच्या मार्क्सवरचा तुमचा रँकसुद्धा खालच्या साईडने राहणार आहे. एवढंच या निमित्तानं सांगून हे जे परीक्षेमध्ये प्रत्येक क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचं जे तंत्र आहे हे सांगण्याचा आम्ही जो प्रयत्न केला आहे हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं आहे त्यांनीसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती <clears throat> booklet नंबरवरती तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचबरोबर NEET UG 2025साठी करिअर मेकिंग गायडन्सचं आमचं medical admission process गाईडलाईन्सचं बुकलेट पब्लिश झालेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना हे बुकलेट घ्यायचं आहे यासाठी जवळपास या बुकलेटमध्ये संपूर्ण माहिती MBBS government, private, deemed आणि ओपन स्टेट्समधील सर्व कट ऑफ, त्याचबरोबर BAMS government, private, deemed, last admitted candidates, त्याचबरोबर गायडन्स जे काही प्रक्रियेमधील गायडन्स लेखी स्वरूपामध्ये पहिल्या याच्यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर BMS government, private आणि deemed, BDS government, private, deemed, BHMS कॉलेजची लिस्ट, फिजिओथेरपी कॉलेजची लिस्ट, फिजिकल फिटनेस सर्टिफिकेट आपला याचा नमुना आहे अनेक्झर सीचा, ज्यांना म्हणजे ज्यांच्याकडे, ज्या मुलांचं मतदार यादीमध्ये नाव नाही त्याच्यासाठी status retention form, character certificate, defence 1, 2, 3चे सर्टिफिकेटचे नमुने, या सर्व प्रकारचे नमुने आम्ही यामध्ये छापण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना मेडिकलसाठी ॲडमिशन घेऊ इच्छिणार आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हे बुकलेट फार महत्त्वाचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेल्या नंबरवरती आपल्याला 450 रुपयातनं 100 रुपये आम्ही डिस्काउंट दिले, 350 रुपये प्लस पोस्टेज 50 रुपये असे 400 रुपये पाठवलं तर आम्ही 100% तुम्हाला बुकलेट 2 ते 3 दिवसात तुमच्या घरपोच करण्याचा प्रयत्न करू. तुमच्यासाठी संग्रही 100% आवश्यक असणारी ही आवृत्ती आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद.